सोलापुरातील रूपा भवानी मंदिरात शारदीय नवरात्र महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. घटस्थापनेनिमित्त भाविकांनी मोठ्या संख्येने मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली आहे.
सोलापुरातील प्रसिद्ध रूपा भवानी मंदिरात शारदीय नवरात्र महोत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. घटस्थापनेनंतर भाविकांनी, विशेषतः महिलांनी मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली. सुरक्षेसाठी सर्वत्र CCTV कॅमेरे लावण्यात आलेत. नवरात्री दरम्यान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. हा उत्सव भाविकांसाठी आनंद आणि श्रद्धेचा अनमोल क्षण घेऊन आला आहे.
मी मल्लीनाथ रामप्पा मसरे, रूपाभवानी मंदिर ट्रस्टी व व्यवहारदार पुजारी. सोलापूरची कुलस्वामिनी रूपाभवानी मातेचं आजपासून शारदीय नवरात्र महोत्सव चालू झालेला आहे. आज सकाळी पहाटे 5 वाजता प्राक्षर पूजा झालेली आहे. 9 वाजता महापूजेस प्रारंभ झाला. त्यानंतर 11 वाजता घटस्थापना झालेली आहे आणि त्यानंतर महाआरती होऊन आजचा सकाळचा कार्यक्रम संपलेला आहे. आज संध्याकाळी पुन्हा नित्योपचार पूजा व छबिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि उद्या ह्या पद्धतीचंच नियोजन राहणार आहे. सकाळी महापूजा, त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छबिना. 26 तारखेला ललिता पंचमी आहे. सकाळी महापूजा संपल्यानंतर 5 वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि त्यानंतर नित्योपचार पूजा आणि छबिनेचा कार्यक्रम संपत आहे. 30 तारखेला दुर्गा अष्टमी आहे. त्या दिवशी अलंकार महापूजा, सकाळी महापूजा होते, त्यानंतर 1 वाजता होमास प्रारंभ होत आहे आणि संध्याकाळी 7 वाजता पूर्णाहुती होते. आणि पूर्णाहुती झाल्यानंतर आपल्या मसऱ्यांच्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघते. ते दहीदुधाचा अभिषेक म्हणजे जवळजवळ पूर्वजापासून जेव्हा देवीचे मंदिर स्थापन झाले तेव्हापासून ते हे चालू आहे परंपरा. हे ते दुधाभिषेक रूपाभवानी मंदिरमध्ये आल्यानंतर देवीस अभिषेक केला जातो आणि त्यानंतर ना महापूजा होते आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 1 तारखेला नवमी आहे. 2 तारखेला दसरा म्हणजे सीमोल्लंघनाचा कार्यक्रम संपन्न होते. सकाळी अलंकार महापूजा आहे आणि संध्याकाळी 5 वाजता मंदिरामधून देवीची पालखी निघते आणि ही इथून पार्कवर सीमोल्लंघन खेळण्यासाठी जात आहे.
यावर्षी भाविकांसाठी काही विशेष?
आणि सीमोल्लंघन संपल्यानंतर ती देवी पुन्हा तिथून पालखी पुन्हा देवीच्या मंदिरास येते. भाविकांना जेणेकरून कुठलेही त्रास होऊ नये त्या पद्धतीचे आपण इथं महिला भाविकांना दर्शनाचे झिगझॅग पद्धतीचे रांग केलेलं आहे. पुरुषांनासुद्धा त्या पद्धतीचंच रांग केलेले आहे आणि जेणेकरून काय त्रास होऊ नये आणि महिला भाविक असो किंवा कोणीही भाविक असो, ज्यांच्या चोऱ्या होऊ नये म्हणून आपण मंदिरामध्ये सगळीकडे CCTV camera बसवले आहे. त्या पद्धतीने पुन्हा आपल्या रूपाभवानी चौकामध्ये सुद्धा CCTV camera बसवलेले आहे, जेणेकरून कुठलीही घटना अप्रित घटना होऊ नये ह्या पद्धतीची दक्षता घेतलेली आहे.